का नाही? याला उत्तर नाहीये. मग मत कोणत्या ह्याच्यावर मागतात? त्यांचा वचननामा प्रसिद्ध झाला, तुम्हाला वाटतील हँडबिल, हे केलं ते केलं, आम्ही केलेली कामं पण त्यांनी. हे राजमुंबरे हे ब्रिज आहे ना, हे पण सांगतील आता आम्ही केलं, काही संबंध नाही. मी मंत्री असताना इथल्या लोकांनी माझ्याजवळ आले, मी त्या ठिकाणी ब्रिज बनणार त्या ठिकाणी मला नेलं, सांगितलं दादा इथे ब्रिज एवढे वर्ष 30 वर्ष आली, सांगतायत बनवणार बनवणार, अद्याप होत नाही. मी चीफ इंजिनियरला घेऊन गेलो, त्यांना सांगितलं ताबडतोब एस्टिमेट करा, टेंडरला जाऊ दे, पैशाचा काय प्रश्न आला मला सांगा, मी पाहिजे त्या अर्थमंत्र्याला पाहिजे बोलतो. त्या वर्षी प्लॅनिंग मध्ये गेलं, बजेटमध्ये गेलं, अर्थमंत्र्याने मंजूर केलं, टेंडर काढला, ब्रिज बांधण्यात आलं, नितेशने त्याचं उद्घाटन केलं. आज अनेक कामं आहेत त्यांनी सांगायला काय नाही, मी हे केलं ते केलं. आता मी बघणार आहे अशी कामं, आम्ही केलेली कामं तो नाही तर कोर्टात जाणार, याला सोडणार नाही. खोटं कसं काय करू शकतात? न केलेली कामं सांगू शकतात, झालीच नाही कामं ती सांगू शकतात. बांधवानं कोणतंही काम, बांधवानं भगिनीनं कोणतंही काम देवगडमध्ये त्यांनी केलं नाहीये शिवसेनेने, शिवसेनेच्या खासदारांनी. एक आमदार करू शकतो, खासदार नाही करू शकत. मला सांगा त्यांनी एक काम शिवसेनेने केलं मात्र, एक काम. पंतप्रधान, माननीय पंतप्रधानावर टीका, माननीय अमित शहावर टीका, माननीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रीय मुख्यमंत्र्यांच्यावर टीका. सत्तेत आहेत, केंद्रात सत्ता.